नमस्कार मित्रांनो, न्यूज मराठवाडामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्र सरकारच्या अत्यंत महत्त्वाकांक्षी आणि लोकप्रिय योजनेची चर्चा करणार आहोत. आज आपल्या अनेक वाचकांनी या विषयावर व्हिडिओ करण्याची रिक्वेस्ट केलेली आहे आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन आपण आज हा व्हिडिओ करतो आहोत. महाराष्ट्र सरकारचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या तीन प्रमुखांनी आणि त्यांच्या सहकारी राज्य मंत्रिमंडळातील सर्व सदस्यांनी एकमुखाने आणि अत्यंत दमदारपणे महाराष्ट्रामध्ये मध्य प्रदेशच्या धर्तीवर लाडकी बहीण योजना घोषित केली आहे. या योजनेच्या घोषणेनंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणि महाराष्ट्राच्या एकूणच समाजकारणामध्ये खूप मोठा उसळी आलेली आहे. खूप मोठी उसळी या निर्णयामुळे आलेली आहे. सर्व तहसील कार्यालयामध्ये महाराष्ट्राच्या महिलांची खूप मोठी गर्दी, खूप मोठ्या रांगा लागलेल्या आहेत, कारण प्रत्येकाला आज 2.5 लाखाच्या आतील उत्पन्नाचं प्रमाणपत्र काढून आपल्याला ऑनलाईन अर्ज करण्यासाठी CSC सेंटरवर जावं लागणार आहे आणि त्याच्यामुळं एकाच वेळी ही गर्दी आलेली आपल्याला दिसते आहे. मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराजसिंग चौहान यांनी या योजनेला अत्यंत लोकप्रिय बनवलं मध्य प्रदेशमध्ये. या लोकप्रिय योजनेचा परिपाक म्हणून अत्यंत मोठ्या मताधिक्यानं चौथ्यांदा भारतीय जनता पार्टीचं सरकार मध्य प्रदेशमध्ये सत्तेवर आलं. लोकसभा निवडणुका आत्ताच झालेल्या आहेत आणि भारतीय जनता पार्टीला आगामी विधानसभा निवडणुकीचं लक्ष डोळ्यासमोर ठेवून म्हणा किंवा खरोखर राज्यातील महिला भगिनींना न्याय देण्याच्या उद्देशानं राज्य सरकारनं ही अत्यंत राज्य सरकारला मोठा आर्थिक भार सहन करायला लावणारी, परंतु प्रत्येक महिलेला महिन्याला 1,500 रुपये आर्थिक मदत तिच्या खात्यावर थेट जमा करून देणारी ही लाडकी बहीण योजना आहे. या योजनेसाठी आज आपण जो व्हिडिओ केला आहे तो तुम्हाला ह्या 7 ते 8 मिनटामध्ये आपण या योजनेची संपूर्ण माहिती सांगणार आहोत, त्यामुळं व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. या योजनेमध्ये जे महिला भगिनी अर्ज करणार आहेत त्यांना पहिली अट आहे की त्या महाराष्ट्राच्या रहिवासी असल्या पाहिजेत.
15 वर्षापेक्षा जास्त त्यांचा रहिवास या महाराष्ट्रामध्ये असल्याचं ते रहिवासी प्रमाणपत्र द्यावं लागणार आहे. त्याचबरोबर विवाहित महिला, विधवा महिला, घटस्फोटित महिला, परित्यक्त्या महिला आणि निराधार महिला यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. 21 वर्ष पूर्ण झालेल्या सर्व महिलांना, 65 वर्षापर्यंत ज्यांचं वय आहे अशा महिलांना यामध्ये अर्ज करता येणार आहे. त्याचबरोबर या महिलांचं बँकेमध्ये प्रत्येक लाभार्थी महिलेचं स्वतःचं बँक खातं असणं गरजेचं आहे. राष्ट्रीयकृत बँकेमध्ये आपलं बँक खातं असलं पाहिजे. याशिवाय महत्त्वाची अडचण काय आहे, तर या महिलेच्या, अर्ज करणाऱ्या महिलेच्या कुटुंबाचं उत्पन्न हे 2.5 लाखाच्या आत असलं पाहिजे. तसं तहसील कार्यालयाचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र जे 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न दाखवतं असं प्रमाणपत्र आपल्याला लागणार आहे. याशिवाय यामध्ये अडचण कोणती आहे, या एवढ्याच गोष्टी महिलांना अर्ज करण्यासाठी लागणार आहेत. कोणत्या कोणत्या पुन्हा एकदा सांगतो की महिला ही म्हणजे रहिवासी प्रमाणपत्र पाहिजे, महाराष्ट्राच्या रहिवासी आहेत म्हणून एक, 2 नंबरला विवाहित महिला, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला यांना अर्ज करता येईल. 3 क्रमांकाला वय 21 वर्ष पूर्ण झालेलं असावं आणि 65 वर्षापेक्षा जास्त नसावं. प्रत्येक लाभार्थ्याचं बँकेमध्ये स्वतःचं खातं असणं गरजेचं आहे आणि उत्पन्नाची अट ही 2.5 लाख रुपयाची आहे. या योजनेमध्ये कोणाला सहभागी होता येणार नाही, तर ज्याच्या घरामध्ये इन्कम टॅक्स भरणारा व्यक्ती आहे, नोकरदार असेल किंवा व्यापारी असेल, परंतु तो इन्कम टॅक्स भरतो, त्यांना या योजनेमध्ये भाग घेता येणार नाही. त्या कुटुंबातल्या महिलांना याच्यामध्ये भाग घेता येणार नाही. याशिवाय 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न, जे समजा 3 लाख रुपये उत्पन्न आहे, 6 लाख आहे, 7 लाख आहे, म्हणजे 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे तर त्या घरातल्या महिलेला अर्ज करता येणार नाही. ज्या कुटुंबामध्ये नियमित सदस्य, कुटुंबातले सदस्य जे म्हणजे रेशन कार्डवर जे नाव आहे कुटुंब करता आणि त्याच्या खाली ज्या महिला आहेत, लक्षात ठेवा, रेशन कार्ड हे याच्यासाठी प्रमाण मानलं जाऊ शकतं. कुटुंब करता आणि त्याच्या खाली ज्या महिला आहेत त्या कुटुंबामधला कोणताही सदस्य कायम शासकीय नोकरी कर्मचारीमध्ये नसावा, कंत्राटी म्हणून देखील नसावा, सरकारी विभागामध्ये, उपक्रमामध्ये, महामंडळामध्ये, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत असणारा, सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत असणारे परंतु बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार आहेत. म्हणजे एवढ्या लोकांना याच्यामध्ये सहभागी होता येत नाही.
ज्या कुटुंबातील लोक खासदार आहेत, आमदार आहेत, पदाधिकारी आहेत, त्या कुटुंबातल्या सदस्यांना यामध्ये सहभागी होता येणार नाही, अर्ज करता येणार नाही. याशिवाय कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, इतर उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी असतील त्यांनीही या ठिकाणी अर्ज करायचा नाही. ज्यांच्याकडे चारचाकी वाहनं आहेत, ट्रॅक्टर वगळून चारचाकी वाहनं ज्यांच्याकडे आहेत त्यांनी देखील या योजनेमध्ये अर्ज करायचा नाही. आता आपल्याला समजलं असेल की कोणी अर्ज करावा आणि कुणी अर्ज करू नये. याच्यामध्ये पुन्हा एकदा ठळक सांगण्यासारखं म्हणजे 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्याला अर्ज करता येईल, जास्त उत्पन्न असणाऱ्याला करता येणार नाही. ज्यांच्याकडे चारचाकी वाहनं आहेत त्यांना करता येणार नाही आणि ज्यांच्याकडं इन्कम टॅक्स भरणारे लोक आहेत कुटुंबामध्ये त्यांना देखील अर्ज करता येणार नाही. हा अर्ज कसा करायचा तर तो ऑनलाईन करायचा आहे. CSC सेंटरमधून जाऊन तुम्हाला तो ऑनलाईन करता येणार आहे, आपल्याला त्याची माहिती आहे. जन्माचा दाखला, आधार कार्ड याची देखील या ठिकाणी गरज राहणार आहे. याशिवाय पासपोर्ट आकारचा फोटो लागणार आहे, रेशन कार्ड लागणार आहे. याच्यामध्ये काही हमीपत्र आहेत, ती हमीपत्र आपल्याला द्यावी लागणार आहेत. याच्यामध्ये लाभार्थ्याची जी निवड आहे ती मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका आणि सेतू केंद्र अशा ठिकाणी देखील करता येणार आहे. त्याचबरोबर अर्ज करण्याच्या या ऑनलाईन पद्धतीमध्ये आपल्याला दरमहा रक्कम मिळणार आहे, त्यामुळं पुन्हा एकदा बँक खातं असणं गरजेचं आहे. अशा प्रकारची ही महाराष्ट्र सरकारच्या वतीनं महाराष्ट्रातल्या सर्व ग्रामीण असेल, शहरी असेल, सर्व महिलांना ही योजना जाहीर केलेली आहे. आपण सर्वांनी अर्ज करायला हरकत नाही निर्धारित तारखेमध्ये आणि आपल्याला राज्य सरकारची ही महिना 1,500 रुपये मदत दिली जाणार आहे. आणि याचा राज्य सरकारला काय फायदा आहे तर राज्य सरकारनं काहीतरी लोकाभिमुख काम केलं, राज्य सरकारने या महिला वर्गासाठी मोठं काम केलं. जसं ST महामंडळाच्या माध्यमातून महिलांना सवलत दिली गेली आणि 65 वर्षाच्या पुढच्या महिलांना तर मोफत बस सेवा केली आणि सर्व प्रवाशांना महिला असो, पुरुष असो, त्यांना मोफत पण आहे आणि 50% तिकिटामध्ये सवलत पण आहे. ही जशी मोठी खूप मोठ्या लोकांना लाभ देणारी योजना आहे, तशाच प्रकारची योजना ही लाडली बहीण योजना देखील आहे. या दोन योजनेमुळे राज्य सरकारला आगामी विधानसभेमध्ये नक्की एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार आणि महायुतीच्या सरकारला महाराष्ट्रातील जनता आपला आशीर्वाद देईल, आपलं पाठबळ देईल, अशा प्रकारची अपेक्षा करायला हरकत नाही. धन्यवाद.